नाही नाही आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे त्याचं तर आम्ही पहिल्यांदा स्वागत केलेलं आहे याच आंदोलनानं समाजाला दिलेलं आहे त्याबद्दल काही दुमत नाही दुमत असण्याचं काही कारण बी नाही पण आमच्या सगळ्या सोयऱ्यांची आधी सुद्धा तुम्ही काढली त्याची अंमलबजावणी कधी करणार तुम्ही अधिवेशन घेतलं कशाला अधिवेशन हे गोरगरिबाच्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे करोडच्या संख्येनं लोक एकत्र आलेले त्यांना न्याय मिळाला पाहिजे त्याच्यासाठी अधिवेशन असतं अधिवेशनाचा फायदाच होणार नसाल तर अधिवेशन घेतलं कशाला गोरगरीबांच्या मराठ्यांचं वाटव करायला याच्यासाठी करोडाच्या संख्येनं मराठा एकत्र आलाय का एवढं मोठं अधिवेशन बोलवलं आणि हट्टा पाहिजे आमच्यावर थोपवत आहे का ते आरक्षण ज्याच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी हे आरक्षण हे थोपवत आहे का आमच्याकडे ही मागणीच नाही मग मराठ्यांची मराठ्यांची पहिल्यापासून मागणी आहे ओबीसी पन्नास टक्क्याचं आता आरक्षण पाहिजे ज्याच्या नोंदी मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र द्यायची आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी महाराष्ट्र भरातल्या मराठ्यांसाठी सगळ्या सोयांची अधिसूचना काढून त्याची अंमलबजावणी करायची मग अधिवेशन बोलवलंच तर तो तुम्ही तो तोही विषय घ्या आम्ही नाही म्हणत नाहीत परंतु सगळ्या बाबतची तुम्ही चर्चा कस काय करत नाही म्हणजे करोडो मराठ्यांची मागणी गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोरांना ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे आणि तुम्ही आम्हाला दुसरंच ताट दाखवता हे चालणार नाही अजिबात नाही न चालणार आम्हाला सगळ्या सोयांचीच अंमलबजावणी पाहिजे नसता उद्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत आम्ही पण कायद्याच्या अनुच्छेद पंधरा चार सोळा चारच्या नुसार हे आरक्षण दिलेलं आहे आणि हे आरक्षण टिकणार आहे असा दावा सरकारने केला आहे दावे करणारे तुम्ही कोण कोर्टात जायचं आणखी ते एवढा येडा मराठा राहिला नाही आता इथून पाठीमागा असे दावे होते पंधरा चार नुसार गेले तुम्ही आणि एकोणीस कलमानुसारही गेले एकशे दोन व एकशे तीनवी घटना दुरुस्ती करूनही गेले मान्य न्यायालय काय म्हणतंय हे बघायला लागणार आहे न्यायालय काय म्हणतंय त्यांच्या त्रुटी सगळ्या भरून काढाव्या लागणार आहे आणि त्याची हिरिंग ओपन कोर्टात होणार आहे का हे बघावं लागणार आहे तुम्ही म्हणताल तसंच होणार नाही तुम्ही मराठ्यांना असे गोड गोड बोलून दाखवणार मराठ्यांचे पोरं ते आरक्षण घेणार त्याच्यावरती शिकणार आई बाप पैसे व्याजनं काढून त्यांना घालणार आणि ते, ते आरक्षण टिकलं नाही की पुन्हा रद्द होणार पुन्हा मराठ्यांचा वाटोळ होणार ही कुठली पद्धत त्यापेक्षा मराठ्यांचं टिकणार आरक्षण आहे मराठ्यांचं कुणबी आरक्षण हे हक्काच आरक्षण आहे आणि ज्यांना मिळणार ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना आहे त्याची अंमलबाजी मराठ्यांच्या पोरांना राज्यापासून केंद्रापर्यंत आरक्षण मिळतं आणि मराठ्यांचे पोर मोठे होते ही मागणी आहे मराठ्यांची तुम्ही ही मागणी सोडून दुसऱ्याच मागणीसाठी विशेष अधिवेशन विशे बोलवलं आणि तिसरीच मागणी घेतली आणि अधिवेशन यासाठी बोलवलं म्हणून सांगता हे चालणार नाही तुमची फसवणूक केली याला दुसरा काही मार्गच नाही फसवणूकच म्हणलं जात किती दिवस फसवणूक करणार तुम्ही तुम्ही आधी सूचना काढली आणि आता तिची अंमलबजावणी नाही करणार हे कुठं शक्य आहे सूचना काढलीच कशाला का सरकारी का कोणी तुम्ही आधी सूचना तुम्हीच काढता आणि अंमलबजावणी तुम्हीच करणार नाही मग सूचना काढली कशाला हे जर आरक्षण तुम्हाला द्यायचं होतं तर काढलीच कशाला हे मागणी कोणाची कोणत्याच मराठीची नाहीये आता पुढं काय उद्या आंदोलनाची दिशा ठरवणार जर येणे आज संध्याकाळपर्यंत त्या अधिवेशनात सगळ्या सोयांची चर्चा करून अंमलबजावणीची जर घोषणा नाही केली तर उद्यापासून आंदोलनाची दिशा ठरणार आहे आमची आम्ही माग हटत नाहीत पण दहा टक्के मिळत आहे हे काहीतरी पदरात पडतय असं वाटत नाही का शंभर दीडशे जण दोघा तिघाची मागणी होती त्यांचे आट्टा त्यांना पाहिजे फक्त ते पण त्याच्यात पोरं पोराचं वाटलो होणार आहे ते जर आर सेंटिकल नाही तर पुन्हा मराठ्यांचे पोरं जसे मागे एसीबीसी जर झालं चार वर्षी आंदोलन केले असेच पुढे पाच सात वर्ष आंदोलना करायचे म्हणजे नुसते आंदोलनाच वय निघून जाणार त्यांना नोकऱ्या ते अधिकारी होणार का इथं आमचं टिकणार आरक्षण वाकाच ओबीसीतलं त्या आरक्षणाची आधी सुचना तुम्ही काढली त्याच्याबद्दलची अंमलबजावणी आम्हाला पाहिजे बाकीचं आम्हाला काय कळत नाही नाही पण हे टिकवणार असं कायद्याच्या चौकटीत असलं आरक्षण देणार आणि टिकवणार असं सरकारने सांगितलेलं आहे अरे पण आम्हाला नाही ना पाहिजे ते ज्या जमिनीचा सात नाही ते तू कसं का टिकणार ज्या जमिनीचा सात बारा तेच कोर्टात टिकणार की ही जमीन तुझी ही ताबा कर ते टिकतच नाहीये ते तू बार बार देणार ते पन्नास टक्क्याच्या वर जातय इंदिरा सहानीचं जजमेंट सांगतं पन्नास टक्क्याच्या वर आरक्षणा टिकत नाही अरे मराठी हुशार झाले बाबा आता इथून मागे तुम्ही आम्हाला तेच शिकलं आम्ही टिकणार दिलसीबीसी टिकणारच होतं कमल वाटलो झालं मराठ्यांचा पोराच आजही पोर आंदोलन करते ते अहो अहवाल आणि मागासवर्ग आयोगाने त्यांचं काम केलं मान्य न्यायालयाने सांगितलेल्या त्रुटी भरल्यात का त्याच्यावर तुम्ही अभ्यास कोणता केला कोणता नाही तुम्ही आता शिकता अहवाल स्वीकारलाय कॅबिनेट समोर ठेवलाय कॅबिनेटने फक्त मंजुरी दिली प्रक्रिया नव्हतं कळत तुमच्या जवळ जवळ आता आमच्या सुद्धा नाही पण दोन हजार अठरा ला जो कायदा केला होता त्या कायद्यावरून जेव्हा सुप्रीम कोर्टात याच्यावर सुनावणी झाली त्या दरम्यानच्या काळामध्ये त्यावेळेसच्या गायकवाड समितीचा अहवाल हा दोषपूर्ण असल्याचं किंवा तो सपोर्टिव्ह नसल्याचं सांगितलं होतं पण आत्ताचा जो अहवाल असेल तो सपोर्टिव्ह असणार आहे तो कायद्याच्या चौकटीत असणार आहे असा सरकारचा सरकारने त्यावेळेस दावा केला होता गायकवाड टायमाला सपोर्टिव्ह म्हणून एवही केलाय तिकडे न्याय मंदिर आहे आणखी त्यांना सिद्ध करून दाखवा लागणार आहे तुम्हाला आणि तुमच्या तवडतोवर रद्द होणार सिद्ध करू तर तीन वर्ष जाणार लागली काळी आमच्या पोरायची पुन्हा झालं वाटलं आमचं पुन्हा आमच्या बापा नुसते कर्ज काढून पोरं शिकवाल मग नाही त्यावेळेस असं सांगितलं होतं की गायकवाड कमिशनचा समितीचा अहवाल तो प्रॉपरपणे सुप्रीम कोर्टासमोर सादर केला नाही त्याच्या संदर्भातलं सांगितलं नाही म्हणून ते आरक्षण टिकलं नाही आता मात्र ती जबाबदारी सरकारनं सरकार घ्यायला तयार आहे त्यावेळेस सरकारनेच घेतली होती त्यावेळेस का शेतकऱ्यांनी घेतली होती का जबाबदारी एखाद्या मी टिकून दाखवतो म्हणून त्यावेळेस सरकारनेच घेतली होती सरकार असंच करतय आमचं त्याबद्दल दुमत नाही भाऊ तू टिकेव नाही तिकडं तुमच्या गळ्यात बांधून आमची मागणी ओबीसीतून आम्हाला आरक्षण आमचं कुणबीच आहे ते आम्हाला पाहिजे आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांच्या आधी सुचना त्याची अंमलबजावणी करा ते ज्याला घ्यायचं ते घेतील हे आम्ही म्हणतोय एक कुणबीच ज्याला घ्यायचं ते घेईल इथं जोर जबरदस्ती कोणाला नाही पण ज्याला जे पाहिजे ते घेईल याची अंमलबाजावणी करा नाही सगळे सोयरे अध्यादेशानंतर कायद्या करण्यासाठी काही वेळ लागतो आहे किती वेळ लागतो लाग दोन नोव्हेंबरला वेळ दिलेला आहे वेळ द्यायला काय खुरपाल लावला का तुला पन्नास एकर कर्म तुला वेळ लागतोय कायला वेळ लागतो मागास वर्ग आयोगाचा अहवाल आणायला साडेचार लाख कर्मचारी झुंजले मग आता ज्या हरकत आल्या ते एका रात्रीत वाचू शकता इतकं कर्मचारी वर्ग आहे तुमच्याकडं वेळ लागतोय कशाला दोन महिन्याचा वेळ मागितला दिला चोवीस डिसेंबरपर्यंत आज वीस फेब्रुवारी चार महिने झाले तुम्ही का मराठी एडी दि समजत का मराठी आता घरात बसल्या बसल्या शेतात बसल्या बसल्या वाचित आरक्षण म्हणजे काय कोणच टिकणार आहे कोणचं नाही टिकणार पुन्हा पोहराचं वाटळ होणार आहे आमची मागणी आहे ओबीसीतून आरक्षणाची आमच्या हक्काची हट्ट नाही आमचा देऊ त्यांचं काढून द्या आमच्या नोंदी सापडल्यात नोंदी आमचं तुम्हाला द्यावाच लागणार आहे सगळ्या स्वयंची अंमलबाजावणीच करावी लागणार आहे पुन्हा आंदोलन तेच कुठपर्यंत चालणार नाही आम्हाला लढावंच लागणार आहे लढल्याशिवाय न्यायच नाहीये आणि मी तरी आडधवड सोडीत नसतो एखाद्या मुद्द्याला हात घातला ना त्याचं धुपणच काढतो सोडित नाही त्याशिवाय मग ते कसला तुरुम का कोणचं सरकार असो नाही तिकडे फारकार असो माझ्या जातील दैवत मानलेलं जातीसाठी मरेपर्यंत मी लढणार आहे आणि कसे सगळे स्वारी जांभोलबाजावणी करीत नाही तेच मी बघतो आता हे कसे करीत नाहीत पाटील आत्ताची आत्ताची एक महत्वाची बातमी आहे की हे जे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजूर झालेलं आहे दहा टक्क्याचं आरक्षण त्याला सगन भुजबळांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे म्हणजे मूळ तुमची जी मागणी आहे त्याला बदल देऊन सरकार काहीतरी थोपवत आहे मराठा समाजावर म्हणून भुजबळांनी पाठिंबा दिला असं म्हणायचं अरे मराठ्यांच्या विरोधात जे जे असेल त्याला त्याला पाठिंबा देतो ते त्याचा जिजारा झाला कशामुळं मग आणि त्याने आर देऊ बी वाटलं केलं कशामुळं आत्ता चलता चालतं धनगर बांधवाच्या आरक्षणाचं वाटलं करून गेलाय देऊ आत्ता तेव्हा हाईज नास्तिक पहिल्यापासून तेव्हा पाठिंबाच देणार फक्त मराठ्यांच्या आमदारांनी मंत्र्यांनी याला पाठिंबा देऊ नका नसता तुम्हाला या आम्ही जी ओबीसीची मागणी केली करोडो मराठ्यांनी याला सगळ्या आमदारांनी मंत्री महोदयांनी पाठिंबा देणार असता उद्यापासून तुम्ही मराठा विरोधीत हे सिद्धच झालं म्हणून आमचा आम्हालाही गरज नाही मग तुमची तुम्हाला आमच्या पोरांची गरज नाही तर आम्हालाही तुमची गरज नाही कारण आम्हाला आता तुमच्यापेक्षा आमचे लेकरच मोठे पण आता कॅबिनेटने हा निर्णय घेतलेला आहे मग आता हा निर्णय तर पुढे जाणारच का त्यासाठी सगळ्या सत्ताधारी विरोधी आमदारांनी जे मराठ्यांना सपोर्ट करू शकतात त्यांनी काय करायला हवं असं तुमचं म्हणणं आहे सगळ्यांनी सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतच्या अंमलबजावणीसाठी भूमिका घ्यावी याला जरी कॅबिनेटने मंजुरी दिली तरी आमचा कुठे विरोध आहे म्हणतो आम्ही ज्याला घेत तो घेईल त्यांनाच लागते शंभर जणाला जास्त जणाला गरज नाही त्याची इकडे पाच सहा करोड मराठा आहे यांना हे टिकणार पाहिजे कारण हे राज्यात आणि केंद्रात या दोन्हीकडे पूर अधिकारी बांधणार आहेत इथं ह्या आरक्षणाचा भरोसा नाही हे मिळल मिळल म्हणजे एकच घर बांधल्यासारखंही खालून टाकली वरून टाकला स्लॅब खालची माती निघून गेली पडण बोकांडे आमचे ते घर हे असलं खोटे धंदे नको आहेत आम्हाला तुम्ही ते द्या ज्याला घे गे ते गेल त्याचे लशीब बघून दो त्याला काय आम्ही नाही सांगितलं हे आमचं ओबीसीतलं आरक्षण आहे सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी पाहिजे याच्यात आमचे पोर मोठे होणार करत नाही मग आता का आजची दिवस आम्ही वाट बघणारच अधिवेशनात आमच्या सगळ्या सोयऱ्यांचा मुद्दा घेतो का उद्याच्याला सगळं डिक्लेअर आंदोलन डिक्लेअर मराठी स्वतःच्या पोरासाठी पुन्हा लढाई लढणार आणि जिंकणार आता काय राहिलेलं नाही आमचंही फक्त अंमलबजावणी राहिलेली आणि आमच्या शेतीचे काम म्हणतात पंच्याऐंशी टक्के उरका आता आम्हाला काही काम नाही तुम्हाला मराठी शक्तीन दम बघायचा आणि बघा तुम्ही आता तुम्हाला आम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणीच करायला लावणारे आमचं बिकाय मोठं काम राहिलेलं नाही सरकारकडं आमचं फक्त अंमलबजावणी राहिली तेवढीच आम्हाला घ्यायची पण अध्यादेशानंतर काही दिवसानंतर ऑटोमॅटिक ते कायद्यात रुपांतर होणार हे जवळपास निश्चित असतं ना मग जर दिला ना जे तुम्हाला प्रक्रियेसाठी पंधरा दिवसाचा वेळ हरकते ना तुम्ही आता जी कायद्याची प्रक्रियेसाठी दिवस लागते ते दिले ना मराठीने तुम्हाला पंधरा दिवस सोळा तारखेपर्यंत घ्या दोन अडीच वर्षे तुमचं वाचनच होणार नाही आम्हाला काय करा तुम्ही वाचवणं तर नको वाचू जे बोललात ते करा तुम्हाला पाहिजे तेवढा वेळ दिलाय आम्हाला बाकी काही कळत नाही आता बस झाला आम्हाला चर्चा बस झाल्या आमच्या अभ्यासक आम थकलेत तुमच्या पुढं आमचे वकील थकलेत तुमच्या पुढं आमचा फक्त अंमलबजावणीचा साधा आणि सोपा विषय राहिला आता अंमलबजावणी करा

आहे का बघणे आणि अहवाल कॅबिनेट मुख्यमंत्र्याला सुपूर्द करणे मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे त्यांना तो अधिकार आहे कॅबिनेट समोर तो अहवाल ठेवणे निष्कर्ष अगोदरच कस काय कोण सांगू शकतो सांगा बरं तुमच्यातलं एखादा मला की तुम्ही अमक्या के तारखेला मारणार आहेत म्हणून आधी कसं काय आयोग सांगू शकतो केंद्राचा साहेबांच्या जजमेंट प्रमाण आहे ते कोर्टात जायचे जा, कोर्टाच्या त्रुटी तुर, भरण्यासाठी तुम्हाला कोर्टात अहवाल द्यायचा आहे पन्नास टक्क्याच्या वर जर देते तर राज्यातल्या सगळ्या प्रश्न समाजाचे प्रश्न सुटणारे सगळ्या राज्यातले त्यांनी कसा निष्कर्ष लावला हेच कळा नाही मला त्यांना निष्कर्ष लावण्याचा अधिकार दिला म्हणजे मंदिरच झाले ते आता मग सगळ्या स्वराचा चालवून टाका तेवढा हि जातल्या बदला तेवढा एक अहवाल द्या सरकारला एखाद्या कागदाचा नाही त्यांनी फक्त मागासले पण सिद्ध केलं आधी होत सोळा नंतर झालं बारा तेरा टक्के आता आले दहा टक्क्यावर हे निष्कर्ष आणि हे आयोग आम्हाला सांगणार आता म्हणजे मराठ्याचं आरक्षण वाढायचं तर कमी कमी होत चाललंय लोकांची लोकसंख्या वाढ दि आमची कमी होत चालली सोळा टक्क्याहून तेरा टक्क्यावर आलो तेरा टक्क्याहून आता बारा बारा दहा टक्क्यावर आलो दहा टक्क्यावर जाऊ दे तीन टक्क्यावर वा सात तास आला होता तुम्ही म्हणजे त्या त्या आयोगाने वेगवेगळे टक्केवारी ठरवली होती ती का मग काय काडी लावणे मराठ्याला दुसरं काय नाही सरकारने मराठ्यांचं वाटुळं करायचं ठरवणे आणि यांनी देणे आमचं हे बघा त्याच्याबद्दल दुमत नाही त्या, त्या प्रश्नात आम्हाला पडायचं नाही तुम्ही दहा टक्के द्या आणि तर चाळीस टक्के द्या काही देणे घेणं नाही मराठ्यांची मागणी ओबीसीतून आरक्षण हा सगळा निर्णय हा सरकारनं घेतलाय आहे कुठलं तर राजकारण डोळ्यासमोर ठेवून घेतलाय असं वाटत उलट राजकारणाचा तोटा केला त्यांनी पुरे बला जात मराठ्यांच्या एका बाजूला विरोधात घालून बसले उलट का स्वतःचा कार्यक्रम स्वतःच्याच हाताने बसले सगळ्या स्वयरेंच्या अंमलबजावणी करा त्या दहा टक्क्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही ज्याला घेतेव घेईल त्याचं नशेबंदी हो ते टिकल नाही टिकल त्याच्या नशेबा आम्हाला त्याशी कमेंट करायची नाही देणे घेणं पण नाही आमची मागणी कुणबी प्रमाणपत्र नोंदी त्यांचे प्रमाणपत्र देणे ज्यांचे सापडले नाही त्यांच्यासाठी ज्या महाराष्ट्रात मराठा समाजात नोंदी सापडणे त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा त्याची अंमलबाजवणी करा ने ने, <तुंग> तुम्ही दहा टक्के नाही वीस टक्के द्या आम्हाचं काही दुखणं नाही पण आम्हाला मराठ्यांना सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजवणीच पाहिजे त्यात आमचे पुर मोठे वाहणार ओबीसी ला दुखू नये म्हणून हा सगळा आणि आमच्या डोक्यात दगड घालतात काय मग त्यांना दुखायचं नाही आणि आमच्या डोक्यात दगड घालतात काय आमचं भांडण ओबीसीशी नाही सरकारशी त्यांचा उद्योग त्यांनी बघायचा आमचा उद्योग आम्ही बघतो त्यांनी त्यांच्या आरक्षणाबद्दल बघायचं आमच्या आरक्षणात डोकवायचं नाही कारण आम्ही ओबीसी आरक्षणात येत आमच्या नोंदी सापडलेल्या आणि ज्याच्या नोंदी सापड नाही त्याच्या सगळ्या सोयांचं आधी सुद्धा सरकारनं काढलेली आहे तुमचं भांडण सरकारशी आहे आमचं भांडण सरकार तुमचा उद्योग तिकडं बघायचा आमच्याकडे तुम्ही दुपडं डोकं लावायचं नाही राजकारणामध्ये जाती आणि धर्माचं मतदानचं मतांचं महत्व असतं त्या सगळ्या डोळ्यासमोर ठेवून हा सगळा निर्णय घेतला जातोय आणि दुसरीकडे ओबीसीना धक्का न लावता आरक्षण दिलं जातंय आणि मराठ्यांनाही खुश करण्याचा प्रयत्न केला जातोय निवडणुकीच्या जा वर्षी असं चारशे आणि पाचशे निवडून स्वप्न आणि आता बलाढे जाट बाजूला लुटली आणि स्वप्न बघायला निघाले आता आता आत्ता आंदोलन आणि चर्चा नाही एवढंच शिल्लक राहिलंय ते चर्चेचं बघून आता आंदोलनाचं उद्या बघू आम्ही आज वाट बघणार तुम्ही सगळ्या सोयऱ्यांवरती चर्चा करतात का आणि अंमलबजावणी करणार आहेत का कारण आमची मागणी ती आहे आम्हाला करोड मराठ्याला ते पाहिजे कारण राज्यात आणि केंद्रात मराठीचे पोरं मोठे होणार आहेत अधिकारी होणार आहेत आम्हाला पाहिजे ते आरक्षण आणि हे काय कोणाच हिसकून फिसकून घेत नाही तर कोणाला धक्का फक्का लागत नाही आमच्या नोंदी सापडल्या तुम्ही मानसिक तयारी केली का पुढे पुढच्या आंदोलनाची अरे आम चार दिवस झाले आमची तयारी झाली मला तुम्ही बाजू सारखा म्हणलं नाही बाबा उगा बसा तुम्ही एक दिवस बाजूला देत नाहीत आपल्याला हे संयमानं घ्यायचंय म्हणूनच आपण पंच्याहत्तर वर्षात नाही मिळालेली जवळपास आतापर्यंत सव्वा करोड मराठ्यांना आरक्षण मिळाले शांततेमुळे आधारावर आता आपलं काय राहिलेलं नाही सगळ्या सोयऱ्याच्या अंबलबाजून राहिली एका धणक्यात आपण ती सगळ्या सोयीच्या अंमलबाजवणी घेऊ काळजी करू नका फक्त उद्याची जी आंदोलनाची दिशा ठरत प्रमाण आंदोलन करा एका दणक्यात तुमच्या पोराला आरक्षण मिळालं मराठ्यांनी लक्षात हो। ठेवा काळजी करू नका आपलं आंदोलन ज्या वेळेस आपण ठरविलं त्यावेळी ते झाले त्यामुळे तुम्ही काळजी नाही करायचं पट्यानी तुमचं पोरग बसलेली काळजी करू नका नियम आणि चर्चे मुळ चर्चेनंतर हा प्रश्न सुटू शकतो असं तुम्हाला वाटत नाही का की केवळ आंदोलन सहा पर्याय आणि मग चर्चा नाही ना आता त्यांनी सगळं सहा महिने

तुम्हाला महोदय म्हणतो बो साहेब म्हणतो बो मान्य श्री म्हणतो तुम्ही नामदार नसले तरी नामदार म्हणतो बा आम्ही तुम्हाला पण सगळ्या सोयऱ्याच्या बाजूने राहा आणि सगळे हे आज बोला ज्याला बोलायला देणार नाहीत त्यांनी तसे पत्र पाठवा सांगू नका कारण आम्हाला आम्हाला बोलायला नाही दिलं तुमचे पत्र पाठवा सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यात यावी म्हणून तरच तुम्ही आमची नाही तर मराठा विरोधीच किती गप्पा हा ना मग तुम्ही आमच्या लेकराच्या विरोधातले शंभर टक्के तुम्ही विषयाची बाटली घेऊन आमच्या पोरांसाठी उभा राहिलेत हो हेच अर्थ आहे उद्यापासून आमदारांसाठी मंत्र्यांसाठी पाटील साहेब हे झालं विधानभवनातलं किंवा मंत्रिमंडळातलं त्याच्याशिवाय सांगायचं झालं तर बाहेर कुणबी एकीकरण एक समिती जी आहे ती विधानभवनावर मोर्चा काढते नको म्हणजे राजकीय आणि सामाजिक दोन्ही ठिकाणी मराठ्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला जातोय का अरे गेले मराठे कुणबीत मना विरोध करतो काय कुठं निघाला पण घरी आता गपचिप मराठी गेले सव्वा कोटी मराठे आरक्षणात गेले अंमलबाजवण्याची विषय आणि विरोध करून का करतो तो खातो करतो तो करतो। का एकटाच मग विरोध करतो इथं करोडो मराठी एकीकडे कोणचा विरोध करतो एखाद्या राजकारण्याने सांगितलं असेल काढेव पळवलं दे त्याला सांगितलं असेल तुला देऊ महामंडळ फहा एखादं तिकीट तुकिट त्यासाठी ही सध्या दुसरं कायसाठी नाही त्याच्यासाठी जा दहा पाच जण घेऊन इकडून तिकडून गोळा करून

आणि इकडे लय सुईच आहे का आम्ही मी माझ्या मायबाप आहे तुमच्याकडून नाही तुमच्याकडून जायचं असतं तर पहिल्याच दिवशी गेलो असतो त्या अवलादीत मोडतच नाही खानदानी मराठ्याचं रक्त आहे शेतकऱ्याचं रक्त आहे मराठ्याची गद्दारीच करू शकत नाही आणि तुम्हाला वट दिला आणायची सुद्धा ताकद आहे आप आपल्यात हो तुम्हाला पुन्हा जर गावापुढेच नाही टिकविलं तर आम्ही बी मराठी नाहीत लक्षात ठेवा फक्त उद्या आंदोलनाची घोषणा उद्या मराठे तुम्हाला परत मराठ्या पुढेच टिकविणार आहे तुम्ही आम्हाला आमच्या शक्तीला चॅलेंज करू नका चला धन्यवाद बघतो या अंमलबाजावणी कसं करत नाही बैठकीतून आय एस अधिकाऱ्यांना बाहेर जायला सांगितलं होतं आणि त्यानंतर हा निर्णय घेण्यात आलाय काही मंत्र्यांचा आवाज चढला होता आणि ती माहिती बाहेर येऊ नये म्हणून अधिकाऱ्यांना बाहेर जायला सांगण्यात आलं आणि मग हा जो निर्णय दहा टक्क्याचा तो झालेला आहे काय वाटतं तुम्हाला आय एस अधिकाऱ्यांना बाहेर काढलं होतं कोणत्या मंत्र्याचा आवाज चालला आणि कोणासाठी चाललाय हे महत्वाचं आहे आमच्यासाठी चाललाय का ते आपल्यासाठी चढून घेतलाय त्यांनी हे बी माहीत पाहिजे ना आम्हाला आता कोणी आम्ही जाऊ बोलून स्वागत तुमचं बोलल्याबद्दल आणि त्यांनी बोललं असो त्यांच्यासाठी मग मतंबळ वाजून आमच्या जाताना आम्ही कोणासाठी बोललं हे बी माहित पाहिजे ना आम्हाला कारण आता आम्ही पहिल्यापासूनच येतो आता बीत काळजी करायची मराठ्यांनी गरज नाही आपण तुमचं पोरग बसलेलो तुम्ही फक्त एकजूट राहून द्या अंमलबाजावणीच घेतले म्हणून समजा तुमचे पोर मोठे होणार म्हणजे होणार सरकारच्या वतीने असं सांगण्यात आलंय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतलेली शब्द आज पूर्ण करणार मराठा समाजाला दिलेला शब्द आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पूर्ण करणार त्यांची शपथ पूर्ण होऊ शकत नाही करोडो मराठ्यांचं स्वप्न ज्या दिवशी साकार होईल त्या दिवशी त्यांचं स्वप्न पूर्ण होणार शंभर दीडशाला आरक्षण पाहिजे तेवढ्यासाठी जर मुख्यमंत्री साहेब समाधान मानत असतील तर ही सगळ्यात मोठी मुख्यमंत्री साहेबांची चूक आहे आणखीन वेळ हातातून गेलेली नाही आणखीन मुख्यमंत्री साहेबांच्या हातातून वेळ गेलेली नाही त्यांनी सगळ्या सोयांची अंमलबजावणी करावी मराठे त्यांना पुन्हा डोक्यावर घेऊन नसतील चलो धन्यवाद नको चल خالي چنه ہٹاؤ بھو ہٹاؤ ٹریم لگی پپو لاوا دے رے پتھروں ہٹا دے دھرائی نوں کڈھ لے منت کرے آمی ایک

हो सर कसं म्हणताय सकाळपासून चार लोकांना लाईव्ह केला आणि तुम्ही आमच्या ह्याच्यात सतत वारंवार तसं का नाही आता यानं टी व्ही नाईन न केला पुढारीना केला आज थोडी बोलताय दोन मिनिटासाठी तुम्ही जर कॉपरेट करत नाही तर मग ते चुकीच आहे तुमचं कॅमेरामॅन ना शिव्या घातल्या राह मला फक्त मी इकडं साईडला आलो होतो तो तुम्हाला जमला ऐका यांना कुणी काय म्हणलं का यांना काय का त्याचं कारण तो काळ वेगळा असतो नाही ते झालं तो वेगळा असतो वेळ मिळतो वेळ वेगळा त्यावेळेस तुला कुणी म्हणलं का तुझं काय असतं सगळ्यांचं लाईल झालं कुणी काय म्हणलं का आम्ही गुंडाळून जाऊ का तुमची इच्छा असेल आम्ही जातो तू समजून काही नाही असेल तर जातो ना नाही तुला सांगितलं शेवटी घातला